हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर वोमिटिंग हे एक कॉमन साईन आहे. कधीही जर आपण आजारी पडलो तर त्यामध्ये वोमिटिंग होऊ शकतं. बट जर वोमिटिंग कंटिन्युअस होत असेल किंवा लहान बच्चूंमध्ये खूप होत असेल, अदरवाईज प्रेग्नन्सीमध्ये जर जास्त वोमिटिंग होत असेल, तर यावेळी आपण काय करायला हवं, काय ट्रीटमेंट घ्यायला हवी, तर ते आपण पाहूया. तर चला पाहूया. लहान असताना लहान बच्चूंमध्ये जास्त प्रमाणामध्ये वोमिटिंग चालू असतं, तर वोमिटिंगमुळे आपण वेगवेगळे डिसीज रिकग्नाईज करू शकतो. जर ग्रीन वोमिटिंग जर असेल, हिरव्या प्रकारची जर उलटी आपल्याला होत असेल, तर यामधून आपण ठरवू शकतो की खूप प्रमाणामध्ये इन्फेक्शन आहे किंवा ऑब्स्ट्रक्शन आहे. तर यावर आपण काय ट्रीटमेंट घेऊ शकतो? तर होमिओपॅथीमध्ये अशा खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत ज्यामधून आपण प्रेग्नन्सीमधील वोमिटिंग, नॉझिया आणि लहान बच्चूंमधील सुद्धा किंवा कोणालाही अडल्ट पेशंटला सुद्धा जर कंटिन्युअस वोमिटिंग असेल किंवा मळमळ होणे किंवा चक्कर येणे हे प्रकार असतील तर आपण हे पूर्णपणे कमी करू शकतो. तर त्यावरील मी होमिओपॅथिक ट्रीटमेंट तुम्हाला सांगत आहे. तर फर्स्ट मेडिसिन आहे इपिकाकुना सिक्स सी एच पोटन्सीमध्ये आपल्याला हे मेडिसिन घ्यायचं आहे. जर इंडायजेशनमुळे जर नॉजिया असेल, वोमिटिंग असेल, तर इपिकाकुना सिक्स सी एच आपण घेऊ शकतो. सेकंड मेडिसिन म्हटलं तर कॉल्चिकम थर्टी. तर यामध्ये सुद्धा वोमिटिंग असतं, इंडायजेशनमुळेच वोमिटिंग असतं, बट यामध्ये पेशंट जेवण करायला पूर्णपणे अवॉइड करतं. थर्ड मेडिसिन म्हटलं तर कॉक्युलस इंडिका थर्टी पोटेन्सीमध्ये हे मेडिसिन आपल्याला घ्यायचं आहे. तर यामध्ये सी सिकनेस असेल, कार सिकनेस असेल, म्हणजे पेशंटला जर प्रवासामध्ये वोमिटिंग होत असेल किंवा ट्रॅव्हल करत असताना मळमळ होत असेल, गाडीतच जर उलटी होत असेल, तर आपण कॉक्युलस इंडिका थर्टी त्या पेशंटला देऊ शकतो. त्यानंतर नक्स वोमिका. तर नक्स वोमिका तुम्हाला माहीतच आहे, ओव्हर इटिंग, जर जास्त प्रमाणामध्ये कोणतीही गोष्ट झाली आणि त्यामुळे जर लास्ट मेडिसिन म्हटलं तर कुकुरबिटा पेपो मदर टिंचर घ्यायचं आहे. तर हे प्रेग्नन्सीमुळे जर वोमिटिंग असेल, नॉजिया असेल तर खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. तर तुम्ही ही ट्रीटमेंट प्रेग्नन्सीमध्ये किंवा अडल्ट पेशंटमध्ये किंवा लहान बच्चूंमध्ये घेऊ शकता. खूप छान हंड्रेड पर्सेंट रिझल्ट तुम्हाला येऊन जातो. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ वेगवेगळ्या आजारांवरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट पाहायची असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे नोटिफिकेशन मिळून जातील. लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.